लोहा मांडवा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल असून या ठिकाणी रामबापू नगर परिसरामध्ये आदिवासी शेतकऱ्यांनी सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून शेतकरी हे वन विभागामध्ये शेती करत होते. या ठिकाणी कर्तव्यावर असलेले वनरक्षक चव्हाण यांनी आदिवासी शेतकऱ्यांना आमच्या जंगलामध्ये काय येता असा दम देऊन शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून कारवाई करण्याची धमकी दिल्याची घटना दोन फेब्रुवारी रोजी घडली होती. मशागत केलेल्या आदिवासी यांच्या शेतात जेसीबीने मोठी नाली करून सर्वच उद्ध्वस्त केले. या प्रकरणी आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागणार असल्याचं सांगितलंय. आमचे प्रतिनिधी बाळासाहेब खानजोडे यांनी या बांधवांशी चर्चा केली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
दहा हेक्टर जमीन आहे सर. आणि ते नेहमीच आम्हाला कोण्या ना कोणा कारणाहून घरी एखादी शेळी असेल तर आम्हाला याची चराई पट्टी द्या किंवा तुम्ही जंगलात येत नाहीत का, आणि शेतामध्ये केलेले तुम्ही पेरली काय ते शासनाचं जमीन होय, तुम्हाला आमच्याला वाटा बी द्यावा लागते, अशा शब्दामध्ये आम्हाला नेहमी त्रास देतात. आणि आज साहेब आम्ही डोक्याच्या वरी एवढ्याला मोठमोठ्या पवळा इतकं जुनं रान असूनसुद्धा तिथं आम्ही त्याला माहिती विचारली असतात तीन तीनशे त्रेपन्न करतो, शासकीय कामात तुम्ही अडथळा आणाले म्हणून केस करतो अशी धमकी बी देत आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय होते ते करा, आम्ही तुमच्यापेक्षा खूप शहाणे आहो, अशा पद्धतीनं त्याची वागणूक आहे साहेब.
तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांनी पाहिले आणि तुम्ही कोणत्या वर्षापासून या ठिकाणी अ, जमीन अ, वैती करून खाता तुम्ही?
सर आम्ही आमच्या आजो आजोबा पंजोबापासून ही जमीन आमच्या वैयक्तिक खाली आहे आणि याच्याबद्दल आम्ही कोर्टामध्ये दावाही दाखल केला आहे. तरी इथल्या चव्हाण साहेबांनी जे ते व वनरक्षक आहेत त्यांनी काही लोकांचे पैसे घेऊन काही लोकांचे दबावाखाली येऊन आमच्या दोनशे रुपये हजेरी दिली आणि जे शासनाची चारशे सत्तेचाळीस सेहेचाळीस अशा संदर्भामध्ये आहे ती काय की न बाहेरगावच्या माणसाच्या राळावडीच्या माणसाच्या नावावर त्यांनी मस्टर जमा करून पैसे उचलून घेतले आणि आम्हाला दोनशे दोनशे रुपयाप्रमाणे हजेरी दिली साहेब.
असे किती कामगार होते तुमच्या त्या सा- ह्याच्यावर?
साहेब जवळपास दहा वीस वीस कामगार होते. आणि आता जे वन विभागाचं काम आहे साहेब ती आम्ही इथं रोजगार करायला तयार असून सुद्धा जे सी बी लावून कर करणं चालू आहे त्याचं.
म्हणजे आदिवासी बांधवाला, बेरोजगारांना, कामगाराला काम करण्याची संधी देत नाही, ते बी जे सी बीद्वारेच काम करतात.
हां, जे सी बी द्वारेच काम आणि जे निंदन फिंदन खुरपणी असते हे काम देतात, पण हजेरी एकदम कमी देतात साहेब, मजुरी दोनशे रुपये मजुरी देतात.
असं असल्यावर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला बा बोलले का तुम्ही आदिवासी बांधव?
अं, नाही साहेब, तुम्ही ते आधीच सांगता तुम्ही कुठेही जा काही करा, तुमच्यानं काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळं साहेब आम्हाला तेवढं काही माहिती नाही.
हां साहेब, आम्हाला इथं सरकारी वॉचमॅन पाहिजेत आणि चव्हाण साहेबाची बदली झाली पाहिजे. यानं दोघांनाही त्रास दिलेला आहे आम्हाला.
म्हणजे काय लाकूड तोड कोण करते म्हणले तुम्ही? लाकूड की जसं की आमच्या आमची मोळी धरली जाते, पण त्यांचे ट्रॅक्टरांना वाहन जातात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही.
सर, त्याला ट्रॅक्टरनं आणता येतात, पण आम्हाला मोळी डोसक्यावर आले तर अडवू शकतात हे सर.
त्याचं नाव सांगा बस मला.
कोण
वॉचमॅन बालाजी सगन ढोले, अशोक अ, गजू राठोड.
आणि कोण्या वॉचमॅनानं अतिक्रमण दहा एकरवर केलेलं आहे त्यांनी? कोणता वॉचमॅन आहे?
दोन्ही
बालाजी सगन ढोले आणि ग- गजू अशोक राठोड.
त्या यांनी अति अतिक्रमण केलं, त्यांचं अतिक्रमण अजूनही प्रशासनाने केलं नाही.
नाही नाही, त्याचं साहेब त्याचं निघत नाही, तिचे नाल्यावरून जातात, आमच्या मुलीकडे खालून जातात.
त्यांच्या शेतीपाशी गेले की ते कट मारतात, जेसीबी बाजूला करतात.
हां, त्याची बाउंड्री साहेब अर्ध्या माथ्याहून राहते आणि हाक खालून राहते वन हाकाचं, तिथून काढणार ते नाली.
ठीक.